मित्रांनो, तिरुपती बालाजी हे भारतातील सर्वात श्रीमंत देवस्थान. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सोनं, नाणं आणि पैसे लोक दान करतात. परंतु बालाजीची खरी कथा अशी आहे की या ठिकाणी केसांचं दान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. अशी आख्यायिका आहे की भगवान बालाजीवर कर्ज होतं आणि भक्त दान करून कर्ज कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून या ठिकाणी तुम्हाला एकही भिकारी सापडणार नाही. बालाजी परिसर अत्यंत व्यावसायिक असल्या कारणानं कोणत्याही प्रकारची श्रद्धा त्यांच्यात तुम्हाला दिसणार नाही. मी फ्री बालाजी दर्शन घेण्याच्या रांगेत उभं राहिलो तर मला 14 घंटे लागले आणि त्या ठिकाणी मला एका हॉलमध्ये चक्क 12 तास थांबावं लागलं. या ठिकाणी उपमा, दूध आणि खिचडी यासारखे पदार्थ यायचे. ते मर्यादित असल्या कारणानं सर्व भक्तापर्यंत पुरत नसत आणि जेव्हा भूक लागायची तेव्हा अगदी 50 ग्रॅम चिवडा 50 रुपयात घ्यावा लागायचा. बालाजी देवस्थानच्या अनेक सुविधा फ्री असल्या तर त्या ठिकाणी चहा पाण्याची सोय म्हणून अनेक कर्मचारी आपल्याकडून पैसे काढताना दिसतात. बालाजी मंदिर अत्यंत सुंदर आणि स्फूर्तिदायी आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला थकवा दूर होतो. मी 14 घंटे दर्शन रांगेत उभं राहिलो, परंतु मंदिर परिसरात माझा पूर्ण थकवा दूर झाला. देवाचा काहीही दोष नाही, परंतु तेथील सिस्टम आणि तेथील लोक आपल्यासोबत खूप उद्धटपणे वागत असतात. त्या ठिकाणी कोणीही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार नाही किंवा काही विचारलं असला पत्ता वगैरे सांगत नाही. म्हणून पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बालाजी ट्रिप कोणीही आयोजित करू नका. या ठिकाणी रूम बुक करण्यासाठी सकाळी 5 वाजता काउंटर चालू होत असते, परंतु लोक रात्री 11 वाजेपासूनच लाईनीत उभा असतात आणि रात्रभर बालाजीचं चिंतन न करता रूमचं चिंतन होत असतं. रूम बुक करण्याची प्रोसेस असो, फ्री बालाजी दर्शन असो, दोन्हीही गोष्टी अत्यंत कठीण तपश्चर्या करण्याचाच प्रकार आहे. म्हणून जर बालाजी दर्शनाला जात असाल तर अगोदर दर्शन बुक आणि रूम बुक केल्याशिवाय कोणत्याही प्रकारे बालाजीचं दर्शनाची ट्रिप आयोजित करू नका. अगोदर रेल्वे बुकिंग सुद्धा असायला हवी किंवा स्वतःची गाडी किंवा ट्रॅव्हल्स असेल तर उत्तम. या ठिकाणचे लोक पाहिजे तितके कोऑपरेटिव्ह नाही, परंतु इथला निसर्ग आणि मंदिर अत्यंत सुंदर आहे. मी बालाजीची ट्रिप केल्यानंतर झाली एकदाची जीवाची मुंबई होती, त्याप्रमाणे झालं एकदाचं बालाजी अशी फिलिंग मला झाली. जर तुम्ही बालाजीचं दर्शन घेतलं असेल तर तुम्हाला कशी फिलिंग आली कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.